नमस्कार मंडळी, कसे आहात? ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपला नेहमीचा ठरलेला जो रविवारचा भाग आहे तो घेऊन आलो आहोत. आता आपण अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्ताला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण अक्षरगणवृत्त पाहिलं ते म्हणजे भुजंगप्रयात. तुम्हाला माहिती आहे भुजंगप्रयात य य य य, आपले मनाचे श्लोक, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. तर हे आपले मनाचे श्लोक ज्याच्यापासून सुरुवात झाली आपली अक्षरगणवृत्ताची, ते आपलं भुजंगप्रयात. आता त्यानंतर आपण मात्रावृत्त पाहिलं, पादाकुलक सोपं असं. तर मात्रावृत्त आणि अक्षरगणवृत्तातला फरक तुमच्या लक्षात आला असेलच. आता आपण परत अक्षरगणवृत्ताकडे म्हणजे भुजंगप्रयातच्या वृत्ताच्या जवळचं वृत्त कोणतं आहे ते पाहणार आहोत. तर भुजंगप्रयात हे जे वृत्त आहे याचं लक्षण तुम्हाला माहिती आहे. याचं याचे जे गण आहे ते य य य य, म्हणजे यमाता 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 यमाता. अरे लक्षात आहे ना आपलं सूत्र यमाताराज भानसलगा, ते आपल्याला विसरायचं नाहीये बरं का. यमाताराज भानसलगा हे लक्षात ठेवायचं आहे. हा, तर त्यामधले आपले गण काय आहेत? य य य य आणि यती सहाव्या अक्षरावर, म्हणजे एकूण अक्षर किती आहेत? तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन बारा. म्हणजे एका ओळीत किंवा एका चरणात बारा अक्षर आणि एका दुसऱ्या चरणात बारा अक्षर, बरोबर आहे. म्हणजे एक चरण अधिक एक चरण, य य य य य य य य. आणि तिथे दोन चरणांचाच एक दोन चरणांचं एक कडवं असतं, हे तुम्हाला माहिती आहे श्लोकांमध्ये साधारण असो. तर अक्षरगणवृत्त तुमच्या लक्षात आलं, य य य य आणि यती सहाव्या अक्षरावर. ओके, आता आहे पुढचं भुजंगी. भुजंगीमध्ये आणि भुजंगप्रयात यामध्ये काय संबंध आहे माहिती आहे का तुम्हाला? आता ह्याचं लक्षण कसं आहे? यमाता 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 यमाता. तर ह्याचा अर्थ यमाता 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 आणि यमा शेवटचा ता काढून टाकायचा आपल्याला, म्हणजे झालं भुजंगी, म्हणजे य य य ल ग हे याचं लक्षण झालं. आणि यती सहाव्या अक्षरावरच आहे. ठीक आहे. आता ह्याचं एक प्रसिद्ध उदाहरण जर द्यायचं झालं मराठीमध्ये तर गदिमांनी लिहिलेलं जे गाणं आहे, तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते, तुझी मूर्त माझ्या उरी राहते, तुला पाहते रे तुला पाहते. ठीक आहे.
तर आपण थेट तेच उदाहरण पाहूया. आपण नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे तीन तीन अक्षरांचे गट करून घेतलेले आहेत. तुला पा हते रे, तुला पा हते. हा, लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु आणि लघु आणि गुरु. अक्षर संख्या आहे अकरा. यती आहे सहावे अक्षर. तुला पाहते रे, तुला पाहते. य य य लग. जरी आन धळी मी तुला पाहते. लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु, लघु गुरु गुरु आणि शेवटी लघु आणि गुरु. तर अशा प्रकारे भुजंगप्रयात आणि भुजंगी यांच्यामध्ये काय आहे? सहसंबंध आहे. म्हणजे भुजंगप्रयामधला शेवटचा जो गा आहे तो काढून टाकला तर भुजंगी वृत्त तयार होतं. आहे की नाही सोपं? तर भुजंगप्रयात आणि भुजंगी, भुजंगीमध्ये मराठीमध्ये फार कमी उदाहरणं आहेत, पण तरीही मी तुम्हाला माझी एक कविता आता वाचून दाखवतो. बघा, मी भुजंगप्रयात आणि भुजंगी या दोन्ही वृत्तामध्ये दोन कडवी रचलेली आहेत. त्यांचा परस्पराशी कसा संबंध येतो तो आपण भुजंगप्रयात आणि भुजंगी या वृत्ताच्या आधाराने दाखवण्याचा इथे प्रयत्न करूया. तर या दोनच कडवी रचलेत मी. त्या दोन कडव्यांची त्यांना नाव दिलंय मी फुल मी. तर पहिलं कडवं जे आहे ते भुजंगप्रयातमध्ये आहे, म्हणजेच यमाता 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 या वृत्तामध्ये किंवा या रचनेमध्ये. फुलाला कळेना कुणा आवडावे, तरूच्या शिरी वातळी मी पडावे, मला वेचुनी नेत बाजार हाटी, विकायास सौंदर्य का आळवावे. म्हणजे बघा, एखाद्या फुलाला काही कळत नाही की मी कोणाला आवडावं, हे काही त्याच्या हातात नसतं. तरी तरूच्या शिरी डोक्यावर किंवा तळी पडावं हेही त्याच्या हातात नसतं. कुणीतरी येतं, त्या फुलांना वेचून बाजार हाटात घेऊन जातं बाजारामध्ये आणि काय करतात, विकतात. कशा तर फुलांचं सौंदर्य जे आहे ते पाहून, टवटवीत फुलं पाहून, ताजी फुलं पाहून लोक त्यांना विकत घेतात. म्हणजे थोडक्यात माझं जे फुल असं म्हणते की माझं सौंदर्य हे विकायला नेतात, त्यांना कोण अडवणार, त्यांना कोण अडवणार बरे, त्यांना का अडवावं बरं, असं फुल म्हणतंय. आता भुजंगी वृत्तात परत फुल हेच पुढचं कडवं जे आहे ते भुजंगी वृत्तातलं आहे. कधी ईश्वराच्या पदी मी पडे, प्रियेच्या कधी केशी माळे मला, मधुचंद्र राती बिछान्यावरी, शवाच्या उरी वा असे बैसला.
तर विकत घेऊन जाणारे जे लोक असतात ते कुठे कुठे नेतात मला. कधी ईश्वराच्या पदी मी पडे, कधी कधी माझ्या ईश्वराच्या पायाजवळ मला वाहतात. प्रियेच्या कधी केशी माळे मला, कधी एखादा कोणीतरी प्रियकर प्रेयसीच्या केसात माळतो. मधुचंद्र राती बिछाण्यावरी, मधुचंद्राच्या रात्री बिछाण्यावर कधी मला पसरतात, तर कधी शवाच्या उरी, म्हणजे शवावर सुद्धा मला वाहिलं जातं. म्हणजे माझं सौंदर्य हे कसं सगळ्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने उपयोगी पडतं. तर अशी ही फुलाची खंत या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर आपल्याला यामध्ये भुजंगप्रयात आणि भुजंगी या वृत्ताचा सहसंबंध समजून घ्यायचा होता आणि तो आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर, आणि तुम्हाला काही कळलं नसेल, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये जरूर विचारा. याबद्दल काही तुम्हाला शंका असतील, प्रश्न असतील, त्याचं नक्की निरसन करण्याचा मी प्रयत्न करेन. महत्त्वाचं म्हणजे आपल्या ऋतू हेमंताच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.